तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ.
कर्जत खालापूर विधानसभा निवडणुकीत प्रचाराचा धुराळा उडाला असून महाविकास आघाडीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी महिला वर्गानं आपली ताकद दाखवून दिली आहे. दरम्यान प्रचार रॅलीत एका शिवसेना महिला रणरागिणीनं आपली डरकाळी फोडली असून चहूकडे पसरली कीर्ती तेव्हा उभी राहिली विठ्ठलाची मूर्ती असं म्हणत आमचे मत विकासाला, आमचे मत महायुतीला, आमचे मत महेंद्र थोरवे यांना म्हणून सांगितलं. तर यावेळी शिवसेना शहर प्रमुख संजय मोहिते यांनी विरोधकांवर तोंडसुख घेतलंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांनी आपल्या प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र आहे. गाववाड्यापाड्यावर मतदारांचा कौल हा महेंद्र थोरवे यांच्या बाजूनं दिसतोय. शेकडोनं प्रचारात उतरलेले कार्यकर्ते यामुळे आमदार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा विकास दोन पर्वाचे साक्षीदार होतील अशी चर्चा आहे. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी महायुतीचे घटक पक्ष सर्व रस्त्यावर उतरून धनुष्यबाणाचा जोरदार प्रचार करतायत. कर्जत शहरात देखील आमदार थोरवे मतांची आघाडी घेतील असंच चित्र सध्या दिसत आहे. उमेदवार थोरवे यांचा कर्जत मुद्रे परिसरात प्रचार सुरू असताना महायुतीचे कार्यकर्ते घरोघरी जाऊन मतदारांना विकास पुरुषाला अर्थात उमेदवार महेंद्र थोरवे यांना मतदान करा म्हणून विनंती करत होते. या दरम्यान शिवसेना महिला रणरागिणीनं उमेदवार थोरवे यांनी केलेल्या विकास कामांचा पाढा वाचला असून आमचं मत विकासाला, आमचं मत महेंद्र थोरवे यांनाच म्हणून सांगितलं. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख संजय मोहिते यांनी देखील यावेळी विरोधकांवर टीका केली आहे. विरोधकांकडे कुठलेही विकासाचे मुद्दे राहिलेले नाहीत, यामुळे आमदार थोरवे यांच्यावर राजकीय सुडबुद्धीनं टीका होत असल्याचे आरोप केलेत.
नमस्कार, मी अपर्णा अंकुश चव्हाण. आज आम्ही सगळ्याजणी आज लाडक्या भावाच्या म्हणजे महेंद्र शेठ थोरवे आमदारांच्या लाडक्या भावाच्या लाडक्या बहिणी सगळ्या प्रचारासाठी आलोय. तर आम्ही या प्रचारासाठी बोलवलं गेलं नाहीये, तर आम्हाला हे महायुतीचं सरकार हवंय, हेच आमदार हवेत. कारण बघा, सगळे म्हणतायत की चौकडे पसरली कीर्ती तेव्हा उभी राहिली विठ्ठलाची मूर्ती. आज एकादशी आहे, ते विठ्ठलाचं दर्शन आज आम्हाला कर्जतमध्ये घरपोच होतंय. कशामुळे? तर ह्या एकदम कीर्तिवंत अशा आमदारांमुळे. तर हा विकास दिसतोय. कुठल्याही गल्ली बोलीत बोळात जा तुम्ही तर रस्ते नुसते चकाचक दिसतात. हे पाच वर्षापूर्वी नव्हतं. फक्त अडीच वर्षामध्ये एवढा विकास होतोय, तर आता पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये तर लखलखून दिसेल अख्खं कर्जत. तर मला असं वाटतंय माझं मत हे धनुष्यबाणाला आणि माझं मत हे सगळ्या लाडक्या भावासाठी, सगळ्या लाडक्या बहिणींचं, कर्जतकरांचं, खालापूरकरांचं मत असेल धनुष्यबाणाला, म्हणजेच विकासाला.
दिवसापासून कर्जत शहरात महायुतीचा प्रचार चालू आहे. शहर प्रमुख म्हणून मी सर्व वार्डात फिरतोय. जनतेचा प्रतिसाद एवढा भरमसाठ प्रतिसाद आहे की महेंद्र शेठ थोरवे यांनी जो विकास कामं केलेले आहेत त्या विकास कामांना अनुस अनुसरून जनतेने भरघोस पाठिंबा या महायुतीला दिलेला आहे. व विरोधकांकडे प्रचाराचे मुद्देच राहिले नसल्याने केवळ अपप्रचार करून विरो अपप्रचार करून महेंद्र थोरवेंना डॅमेज करण्याचा प्रयत्न करतात, पण असं कुठलीही होऊ घटना होऊ शकत नाही, कारण विकासाला जनतेने साथ दिलेली आहे आणि विकास कामांवरच आमचा प्रचार चालू आहे. विरोधकांकडे प्रचाराला कुठलेच मुद्दे नसल्याने विकास तर झालेला आहे, त्यामुळे प्रचाराचे मुद्दे नाहीत, त्यामुळे कुठलं तरी एखादं खुरपूस कारण काढायचं आणि त्याचा बावबाव सोशल मीडियावर करायचा आणि कुठेतरी थोडासा डाग लावण्याचा प्रयत्न करायचा, असाच प्रचार विरोधकांकडे चालू आहे. पण आम्ही कर्जत शहरातून किमान दहा हजाराचा लीड तरी महेंद्र थोरवेंना देऊ, हे मी तुम्हाला आश्वासन आजच सांगतो.
Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.